माझे नाव पल्लवी ज्ञानदेव जाधव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी आज दंतमंजन बनवले आहे. त्यामध्ये मी कोळसा, राख, मीठ, लवंग, बाबुळीची साल, लिंबाची साल व हळद, मीठ हे पदार्थ टाकलेले आहे.
दाखव. डबीमध्ये दाखव. अच्छा, याच्याने तू दात घासलेस का?
हो.
हा, कसं?
याच्याने कोणतेही आरोग्याला आपल्या बिघडत नाही.
छान आहे, टेस्ट पण भारी आहे.
हे नैसर्गिकरित्या मी बनवलेले आहे. याच्यात कोणत्याही रासायनिक द्रव्याचा उपयोग केलेला नाही.
शाबास, वा वा वा, सुंदर. किती खर्च आला याला?
0 रुपये.
0.
माझे नाव तन्मय संतोष जाधव. याचं नाव कूलर. हे बनवण्यासाठी 100 रुपये खर्च आला.
काय काय वापर केला त्याच्यासाठी?
याच्यासाठी मोटर, गट्टा आणि बटन.
हा. हा. हा.
मोटर, गट्टा आणि बटन.
अच्छा, करा बरं चालू. छान.
माझे नाव गौरी दीपक गायकवाड. मी प्रकाश संश्लेषणचे मॉडेल बनवले आहे. वनस्पती अन्न कसे तयार करते हे आहे. वनस्पती मुळांद्वारे खोडांपर्यंत पाणी नेते. खोडांमधून पाणी पाण्यात पोहोचते. सूर्यकिरण आणि पाणी मिळून वनस्पती पाण्यात अन्न तयार करते. दिवस असताना वनस्पती ऑक्सिजन बाहेर सोडते आणि कार्बन डायऑक्साईड शोषते. रात्रीच्या वेळेस प्रक्रिया होते. ऑक्सिजन ती घेते आणि कार्बन डायऑक्साईड शोषते.
काय बनवलं? हा.
मायक्रोस्कोप.
वा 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 वा, दिसतंय याच्यातून? सुंदर. किती खर्च आला का याला?
30 रुपये.
हा?
30 रुपये.
काय काय वापर केला याच्यात?
बॅटरी, गट्टा,
हा.
बटन आणि माझे नाव चंचल राजेंद्र चौधरी. माझी मैत्रीण शुभांगी शिवाजी कोरडे. आज आम्ही दोघींनी मिळून हँडवॉश तयार केला आहे. त्याच्यासाठी कडुलिंबाची पानं, कोरफडचा किस, सुगंध येण्यासाठी कम्फर्ट, तेलाचे 2-3 थेंब आणि गुलाबजल टाकून आम्ही हँडवॉश तयार केला आहे.
हा, काय बनवलंय?
हँडवॉश हात धुण्यासाठी.
हात धुण्यासाठी. कशी आहे कल्पना, कशी सुचली तुम्हाला ही? हा.
आम्ही सहज असंच खेळता खेळता एवढे बाला मिळून भांडे भांडे खेळत होतो, भांडी तयार करत होतो आणि त्याचं तेच झाड आम्हाला कळलं, याच्यापासून हँडवॉश तयार करते, म्हणून आम्ही त्याच्यापासून हँडवॉश तयार.
छान छान छान, व्हेरी गुड.
Rain water harvesting
म्हणजे काय?
म्हणजे पावसाचं पाणी याच्यात सगळ्या झाडांना बटन हे चालू केल्यावर सगळीकडे जातं.
अच्छा.
आणि झाडांना पण जातं.
अच्छा, आणि हे पाणी कुठं आहे केलं?
इथं पाणी कुठून आलं?
पावसाचं.
पावसाचं पाणी काय केलं ते सांगा ना. पावसाचं पाणी छतावरून खाली आलं, ते पाणी त्या ठिकाणी गोळा केलं, गोळा केलं, जमा केलं.
आणि बटन याच्यात चालू केलं का सगळ्या झाडांना
वा वा, छान हा, मस्त. काय बनवलंय तू?
Home theatre.
हा, Home theatre.
Home theatre.
कशा कशाचा वापर केलाय?
Amplifier, ampli.
हा हा.
स्पीकर.
स्पीकर. हे तुझ्याकडे होतं का? वा. किती खर्च आला याला?
50 रुपये.
50 रुपये. मी हे काय, हे कुठं होतं पडलेलं?
घरी होत.
घरी होता. असंच याच्यात पडलेलं होतं का ते? त्याला तू दुरुस्त करून बनवलं का? हा, काय? हा? पाळणा, राट पाळणा बनवला. किती खर्च आला रे? 20 रुपये. छान. आणि हे?
हा गेम आहे, ही रिंग काढायची.
हा हा, लागतो का लाईट? ओ, लगेच लागतो रे तो. जा जा, पाच पाच जा. या असे, हा जा, पाच पाच जा. झाला वॉल्कॅनो? हा. आपा ज्वालामुखी कसा तयार होतो? ओ हो हो हो. काय हा? हा.
आणि ह्याच्यातून काय बाहेर आला मा? हा, लावा रस. त्याला जो बाहेर येतो ना त्याला काय म्हणतात? लावा रस. काय बनवली?
न्यूटनची तबकडी.
काय सांगते न्यूटनची तबकडी आपल्याला? काय सांगते याच्यात काय नेमकं काय आहे ते? काय होतं फिरल्याने काय होतं?
ते फिरताना म्हणजे तयार होतो.
अच्छा, फिरो बरं. साती रंग एकत्र होतात का प्रकाशात असलेले 7 कलर? छान.
अनुराज गायकवाड.
काय बनवलं अनुराज?
कूलर.
हा, कूलर बनवलंय. काय काय वापरलं त्याच्यासाठी? अच्छा, चालू कर बरं याला. वा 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 वा, छान. किती खर्च आला?
फक्त 30 रुपये.
फक्त 30 रुपये. वा. <laughs> काय बनवलं?
फिल्टर.
फिल्टर बनवलं. काय काय वापर केला याच्यामध्ये?
बॉटल मध्ये ना पहिले ते एक नंबर फडक, कापूस, कोळसा, दगड आणि थोडी वाळू टाकली आहे आणि ना फिल्टर वापरलाय आणि बॉटल.
हा हा, ओके. पाणी येतं ना?
हो.
स्टार्ट. काय बनवलंय?
हे चंद्राच्या कलांचा प्रोजेक्ट बनवला.
बरं, कसं आहे, काय म्हणजे किती कला आहेत त्या?
चंद्राच्या 8 कला आहे.
हा
आणि आपल्याला चंद्र पृथ्वीवरून कशा प्रकारे दिसतो त्याचा हा थोडासा मॉडेल तयार केलेला आहे.
हा, मॉडेल तयार केलेलं आहे. बरं, याच्यात पौर्णिमा आणि अमावस्या कुठे आहे? पौर्णिमेचा चंद्र.
ही पौर्णिमा आहे, ही अमावस्या आहे.
अच्छा,
आणि हे बाकीच्या आपल्या पृथ्वीवरून रूपात दिसणारी कला.
छान बनवले. काय काय वापरलं याच्यासाठी?
याच्यासाठी कार्डशीट पेपर, खोक्याचा पुस्ता, बरणी, फुगे आणि ओला कागद.
अरे वा, छान. खर्च काय आला याला?
याला खर्च 100 रुपये.
100 रुपये आला का? छान बनवलं. हा.